नमस्कार. अहंकाराचा परिणाम काय होतो हे मी माझ्या कवितेतून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. कवितेचं नाव आहे अहंकार. तपस्वी तपात बजरंग बली, तपात बसली वानर टोली, प्रभू रामाचे चिंतन मनन, अहंकारी लोपले तळव्याखाली. सत्यासंगे सत्यच वाली, सुग्रीव हरला जितला बाली, उठल्या लाटा समुद्र उफान, नावाची दगड डुबली खाली. रंगीत सोनेरी लंका केली, होळीच्या दिवशी दीपावली, रावण झाला देवरूपी, गावगाव चर्चा झाली. महायोद्ध्यात मी महाबली, अर्जुन दुर्योधन हो या खली, सर्वश्रेष्ठ सर्वात मी, बायकात बोलतो बाहुबली. तपस्वी तपात बजरंग बली, तपात बसली वानर टोली, प्रभुरामाचे चिंतन मनन, अहंकारी लोपले तळव्याखाली. <laughs> नमस्कार.